मी लहानपणापासून फक्त गरिबीच बघत आले होते आणि लग्नानंतरही माझी तशीच परिस्थिती होती. म्हणून आता मी या गरिबीला पूर्णपणे कंटाळले होते. माझी एक बालपणीची मैत्रीण होती माधुरी. तिचेही लग्न झाले होते. एके दिवशी तिने मला तिच्या पतीसोबत एक रात्र घालवायला सांगितले. याच्या बदल्यात ती मला लाखो रुपये द्यायला तयार होती. माधुरीचे माझ्यावर खूप उपकार होते, म्हणून कुठलाही विचार न करता मी या गोष्टीसाठी तयार झाले. मग माझ्या मैत्रिणीने मला वधूप्रमाणे सजवून तिच्या नवऱ्याच्या खोलीत पाठवले. मात्र त्यावेळी तिच्या नवऱ्याने माझ्यासोबत असे काही केले की त्याने माझा जीवच जायचा बाकी राहिला होता. मित्रांनो, माझे नाव पल्लवी आहे. माझ्या आयुष्यातील एक अशी दुःखद कहाणी आहे जी आज मी तुम्हाला सांगणार आहे. माझे लग्न एका खेडेगावात झाले होते आणि माझे लग्न एका अशा व्यक्तीशी झाले होते ज्याला ना घराची काळजी होती ना आपल्या बायकोची आणि मुलांची. तो एक अतिशय बिघडलेला लबाड माणूस होता. त्याला स्वतःच्या पालकांची देखील पर्वा नव्हती. म्हणून मी ठरवलं की मी स्वतः नोकरी करून माझ्या मुलांना वाढवेन. ज्या प्रकारे मी माझे आयुष्य गरिबीत जगले होते तसेच आयुष्य माझ्या मुलांच्याही वाटेला यावे अशी माझी अजिबातच इच्छा नव्हती. मी 28 वर्षांची होते आणि मला एक मुलगा आणि एक मुलगी अशी 2 मुलं झाली होती. माझी बालपणीची एक मैत्रीण होती माधुरी. ती शहरात राहत होती. तिच्याजवळ पैशांची काहीच कमतरता नव्हती. तिचा एक मोठा बंगला होता आणि त्याच बंगल्यात तिने मलाही नोकरीवर ठेवले होते. मी माझ्या मुलांना घेऊन शहरात तिच्या बंगल्यातच राहू लागले. माधुरीजवळ काम करून मला आता 5 वर्ष झाली होती. माधुरीने मला बंगल्यातील सर्व नोकरांना माझ्या देखरेखीखाली काम करून घेण्याचे काम दिले होते. मी सर्व नोकरांना माझ्या देखरेखीखाली काम करून घ्यायचे आणि त्या बदल्यात माधुरी मला चांगला पगारही देत असे. माधुरीच्या लग्नाला आता 9 वर्ष होण्यात आली होती, पण अजूनही त्यांना मूलबाळ झाले नव्हते. त्यांनी सर्वात मोठ्या डॉक्टरांचा सल्लाही घेतला होता, वैद्य बाबांनाही दाखवले होते, परंतु त्यांची अपत्य होण्याची इच्छा पूर्ण होऊ शकली नाही. कदाचित मूल होणे त्यांच्या नशिबीच लिहिले नव्हते. माधुरी मनाने खरंच खूप चांगली मुलगी होती. तिने मला प्रत्येक सुखदुःखात साथ दिली होती. जेव्हा जेव्हा मला पैशांची गरज पडली तेव्हा माधुरी मला मदत करत असे. माझ्या लग्नानंतर काही वर्षांनी माझे आई वडील हे जग सोडून गेले. लग्नानंतरही माधुरी आणि मी एकमेकांना भेटत राहिलो. मी माझ्या सर्व समस्या तिच्याशी शेअर करायची. तेव्हा माधुरी मला धीर देत म्हणायची की तू काळजी करू नकोस, बघ माझे लग्न झाल्यावर मी तुला माझ्याजवळच ठेवेन. प्रत्येक लहान मोठी गोष्ट ती माझ्यासोबत शेअर करायची. माधुरीचं लग्न झालं तेव्हा मला 2 मुलं झाली होती, पण घरात गरिबीचंच सावट होतं. म्हणून माधुरीने मला तिच्या बंगल्यावरच कामाला ठेवून घेतलं. माधुरी लहानपणापासूनच ऐशो आरामात राहिलेली मुलगी होती आणि तिचे लग्नही चांगल्या कुटुंबात झाले होते. खूप मोठा बंगला होता, नोकर होते, तिच्या नवऱ्याचा पण मोठा बिझनेस होता. तिच्या आयुष्यात पैशांची तर काहीच कमतरता नव्हती. कमतरता होती ती फक्त मुलांची.
जेव्हा कधी मी माधुरीला दुःखी पाहायचे तेव्हा मीही उदास व्हायचे. माधुरीचा नवराही खूप काळजीत होता. त्या दोघी पती पत्नींमध्ये खूप प्रेम होते, पण आता मूल न झाल्यामुळे त्यांच्यात लहान सहान भांडणे होऊ लागली. माधुरीच्या नवऱ्याने माधुरीला आता स्पष्ट सांगितले होते की काहीही झाले तरी त्याला स्वतःचे एक मूल हवे आहे. त्याला त्याच्या कुटुंबाला पुढे न्यायचे होते आणि जर मूल झाले नाही तर त्याच्या इतक्या संपत्तीला वारस कोण राहणार? म्हणून माधुरीचे पती दीपक यांना त्यांच्या कुटुंबासाठी वारस हवा होता. अनेकांनी त्यांना मूल दत्तक घेण्याचा सल्लाही दिला होता, पण दीपक खूप जिद्दी माणूस होता. त्याला स्वतःचाच अंश हवा होता. दीपकने सर्व प्रयत्न केले, पण माधुरी गर्भवती होऊ शकली नाही आणि यामुळे त्याला खूप नैराश्य येऊ लागले. या बाबतीत त्यांनी जादूटोणाही सुरू केला होता, पण सर्व प्रयत्न फसले आणि आता ते शांतपणे बसले होते. मूल झाले नाही तर दुसरे लग्न करणार असल्याचे दीपकने स्पष्ट सांगितले होते. माधुरीचे दीपकवर खूप प्रेम होते आणि तिला ते नको होतं की तिच्या नवऱ्याने तिच्या डोळ्यासमोर दुसरी स्त्री आणावी. दीपकचंही माधुरीवर खूप प्रेम होतं, पण तोही मुलासाठी लाचार होता. यावेळी त्याने दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला होता आणि तो कोणत्याही परिस्थितीत आपला निर्णय बदलणार नव्हता. त्याने स्पष्ट सांगितले होते की या प्रतीक्षेला 9 वर्ष झाली आहेत आणि आता तो आणखी प्रतीक्षा करणार नाही. नवऱ्याचे बोलणे ऐकून माधुरी खूप अस्वस्थ झाली आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माधुरीच्या डोळ्यातील अश्रू पाहून दीपकही अस्वस्थ व्हायचा आणि प्रत्येक वेळी तिच्या अश्रूंमुळे असहाय्य होऊन तो विचार बदलायचा. त्याने माधुरीला आश्वासन दिले होते की तिचा जो आदर आणि स्थान आहे ते दुसरी स्त्री घेऊ शकत नाही. त्याला फक्त मुलासाठी दुसरी बायको हवी आहे. दीपकच्या निर्णयाने आता घरात भांडणे वाढू लागली होती. माधुरीचे दुःख मला बघवत नव्हते. मी माधुरीला समजावलं की माधुरी, काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. देवावर विश्वास ठेव, तो तुझं काहीही वाईट करणार नाही. तू खूप चांगली आहेस, इतरांना मदत करतेस, मग देव तुला कसं दुःख देऊ शकतो? यावर माधुरी म्हणू लागली की पल्लवी, तुला नाही कळायचं माझं दुःख. माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात कोणा दुसऱ्या बाईला मी नाही सहन करू शकत. माझे दीपकवर खूप प्रेम आहे, त्याला असे स्वतःपासून दूर जाताना मी नाही बघू शकत. जर दीपकचे माझ्यावर प्रेम असले असते तर त्याने दुसऱ्या लग्नाचा विचारही केला नसता. यावर मी माधुरीला समजावलं की काळजी करू नकोस, दीपक तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तो फक्त मजबुरीने दुसऱ्या लग्नाचा विचार करतोय. यावर माधुरी म्हणू लागली की तुला काय माहीत, माझ्या नवऱ्याची दुसरी बायको जेव्हा या घरात येईल आणि मुलाला जन्म देईल तेव्हा त्याच्या मनात माझ्यासाठी असलेलं प्रेमही संपून जाईल, कारण मी वांज आहे, मी त्याला मूल देऊ शकत नाही आणि ती त्याच्या मुलाला जन्म घालून त्याच्या मनावर राज्य करेल. मग माझी लायकी या घरातील नोकरांपेक्षा वाईट होईल आणि मला हे अजिबात नकोय. दीपकचे दुसरे लग्न झाले तर या घरातील माझे अस्तित्व पूर्णपणे नष्ट होईल आणि हे मी कोणत्याही किमतीत होऊ देणार नाही. मी नक्कीच काहीतरी मार्ग काढेन.
माधुरी प्रचंड अस्वस्थ होऊन इकडे तिकडे फेऱ्या मारत होती. फेऱ्या मारताना ती माझ्याकडे बघून अचानक थांबली आणि माझ्या चेहऱ्याकडे विचित्र नजरेने पाहू लागली. तिला अचानक काय झालं, ती माझ्याकडे अशी का पाहत आहे असा विचार करत मीही तिच्याकडे बघत होते. माधुरी माझा हात धरून सोफ्यावर बसली आणि म्हणू लागली की पल्लवी, तू माझी एक मदत करशील? तिच्या डोळ्यात अश्रू होते. तिच्या या प्रश्नावर मी आश्चर्यचकित झाले. मी म्हणाले, हो माधुरी, मी तुझ्यासाठी सदैव तयार आहे. फक्त मला सांग की कशा प्रकारे मी मदत करू शकते. यावर ती म्हणाली की आज मी तुझ्याकडे जी मदत मागणार आहे कदाचित तू या मदतीसाठी कधीच तयार होणार नाहीस. ते ऐकल्यानंतर मला पुन्हा आश्चर्य वाटले की असे कोणते काम आहे आणि अशी कोणती मदत आहे जी मी करू शकत नाही. मी म्हणाले, माधुरी, मी तुला सर्व प्रकारे मदत करण्याचा प्रयत्न करेन, तू फक्त सांग की काय काम आहे. यावर माधुरीने मला जे काही सांगितलं ते ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माधुरीने माझ्याकडून जी मदत मागितली होती ती ऐकून तर मी क्षणभर स्तब्धच झाले. ती माझ्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून समजली आणि तिच्या चेहऱ्यावर निराशा पसरली. ती म्हणाली की मला माहीत आहे तू मला या प्रकरणात मदत करणार नाहीस, कारण हे काम खरंच खूप अवघड आहे. कुठलीही महिला हे काम इतक्या सहजासहजी करणार नाही. तिचे बोलणे ऐकून मी विचारात हरवून गेले होते. मला पाहून माधुरी म्हणाली की तू मला मदत केलीस तर मी तुला या कामासाठी पूर्ण 70 लाख रुपये देईन. एवढी मोठी रक्कम ऐकून मला तर धक्काच बसला. इतका पैसा मी आयुष्यात कधीच बघितला नव्हता. त्या क्षणी माझ्या डोळ्यांसमोर 70 लाख तरंगू लागले. जसे मी तुम्हाला सांगितले होते की मी खूप गरीब आहे. माझे बालपण गरिबीत गेले. माझे लग्नही एका गरीब माणसाशी झाले. म्हणून त्यावेळी इतक्या पैशांचं नाव ऐकून माझे तर भानच हरपले होते. आणि मला पूर्ण विश्वास होता की जेव्हा माझा नवरा सुमारे 70 लाख रुपये ऐकेल तेव्हा तो या कामासाठी नक्कीच तयार होईल. असा विचार करूनच मी माधुरीला काम करून देण्याचे मान्य केले. मी माधुरीला म्हणाले की तुझी मदत करायला तर मी तयार आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीपक हे करायला तयार होतील का? यावर माधुरी म्हणू लागली की जेव्हा माझा नवरा दुसऱ्या लग्नासाठी तयार होत आहे तर तो या कामासाठी अगदी सहजच तयार होईल. शेवटी तो फक्त मुलासाठीच तर दुसरं लग्न करायला तयार आहे. जर त्याला लग्नाशिवाय मूल झाले तर तो दुसरं लग्न का करेल? यावर मी म्हणाले की माधुरी, तू एकदा दीपकशी बोलून नीट विचार कर, तुला वाटतं तितकं हे काम सोपं नाही. यावर माधुरी म्हणाली की मी हा निर्णय मोठ्या कष्टाने घेतला आहे आणि मी माझ्या निर्णयापासून मागे हटणार नाही, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तू फक्त मला मदत करण्यास तयार राहा.
माधुरी तिच्या निर्णयावर ठाम होती. ती म्हणाली की सवतीला आयुष्यभर सहन करण्यापेक्षा हेच करणे चांगले आहे. काही रात्री हा त्रास सहन करण्यासाठी मी पण माझे मन बळकट केले आहे. हे काम खरोखरच खूप कठीण होते. जर माझ्या नवऱ्याने मला परवानगी दिली तर मी माधुरीला शक्य तितकी मदत करण्यास तयार होते. पण मला दीपकची भीती वाटत होती, कारण दीपक खूप गरम स्वभावाचा होता. त्याचंही माधुरीवर खूप प्रेम होतं. पण जेव्हा त्याला कळेल की माधुरीने असा प्लॅन केला आहे तेव्हा त्याची काय प्रतिक्रिया असेल कुणास ठाऊक. खरं तर माधुरी म्हणाली होती की तू माझ्या नवऱ्याच्या मुलाला जन्म दे आणि ते मूल मला दे. सवतीला आयुष्यभर सहन करण्यापेक्षा काही रात्रींसाठी मी माझ्या नवऱ्यासोबत दुसऱ्या बाईला सहन करायला तयार आहे. माधुरी म्हणाली होती की तू माझ्या नवऱ्यासोबत एक रात्र घालवून माझ्या मुलाला जन्म देणार का? मूल झाल्यावर तू ते मूल आम्हाला दे आणि त्या बदल्यात मी तुला पैसे देईन. मला या कामात कोणतीही अडचण नव्हती, कारण मला आधीच दोन मुले, एक मुलगा आणि एक मुलगी होती. त्यामुळे मला तिसऱ्या मुलाची इच्छा नव्हती. दीपकला स्वतःचे मूल हवे होते, नाहीतर मी माझे एक मूल सुद्धा माधुरीला द्यायला तयार होते. माधुरी मला म्हणू लागली की पल्लवी, मला माफ कर. मुलगा जन्माला आल्यानंतर त्याला माझ्या स्वाधीन करून तू तुझ्या गावी परत जा, कारण माणसाचा स्वभाव बदलेल यावर भरोसा नसतो. माफ कर, बाळ झाल्यावर मी तुला माझ्या घरी कामावर ठेवू शकत नाही. मला माधुरीच्या या बोलण्यावर खूप वाईट वाटले. मी तिला म्हणाले की मग मी कुठे काम करणार? मी माझ्या मुलांना कसे वाढवणार? तुला माझ्या घरची परिस्थिती चांगलीच माहीत आहे. यावर माधुरी म्हणाली की 70 लाख रुपये मिळाल्यानंतर तुला नोकरी करण्याची गरजच नाही आणि तरीही तुला अडचण येत असेल तर तुझ्याकडे माझा नंबर आहे, तू मला कॉल करू शकतेस. जेवढी तुला पैशांची गरज असेल तेवढी मी तुला महिनोमहिनी पैसे देत राहीन, कारण मी आयुष्यभर तुझी ऋणी राहीन. हे ऐकून मला आनंद झाला की मला कोणतेही काम न करता महिनोमहिनी पैसे मिळत राहतील. मी माझ्या नवऱ्याला फोन करून सर्व काही सांगितले. आधी माझ्या नवऱ्याला राग आला, कारण तो पुरुष आहे. कोणताही पुरुष आपल्या पत्नीला दुसऱ्या पुरुषासोबत रात्र घालवू देऊ शकत नाही, हे तर उघड आहे. पण माझा नवरा लोभी आणि आळशी होता. मी नोकरीला लागल्यापासून त्याने काम करणे सोडून दिले होते. त्याला हरामाचं अन्न खाण्याची सवय लागली होती. जेव्हा माझ्या नवऱ्याला मी 70 लाख रुपयांबद्दल सांगितले तेव्हा त्यानेही मला परवानगी दिली. आम्हाला फक्त पैशांचीच चिंता होती. जेव्हा मी माधुरीला सांगितले की माझ्या नवऱ्याने होकार दिला आहे तेव्हा तिलाही खूप आनंद झाला आणि तिने मला सांगितले की दीपकनेही होकार दिला आहे. तेव्हा सुरुवातीला तो काही नखरे दाखवत होता, पण त्यालाही स्वतःचे मूल हवे आहे म्हणून त्यानेही होकार दिला. रात्र होताच माधुरीने मला तिच्या खोलीत पाठवले. आज मला माधुरीच्या डोळ्यात खूप असहाय्यता दिसत होती. आज मी तिला पाण्याविना माशासारखे त्रासलेले पाहिले. मी तिला मिठी मारली आणि म्हणाले की माधुरी, तू निराश होऊ नकोस, सर्व काही ठीक होईल.
असं बोलून मी दीपकच्या खोलीत आले. माझे हृदय विचित्र पद्धतीने धडधडत होते. दुसऱ्याच्या नवऱ्यासोबत रात्र घालवणे ही काही सोपी गोष्ट नव्हती. आजपर्यंत माझ्या नवऱ्याशिवाय इतर कोणीही मला हात लावला नव्हता. मी खोलीत गेले तेव्हा दीपक सोफ्यावर बसून सिगारेट ओढत होता. संपूर्ण खोलीत धूर पसरला होता. कदाचित हे काम त्याच्यासाठीही सोपे नव्हते. मला पाहून त्याने सिगारेट विझवली. तो माझ्याजवळ आला आणि म्हणाला, हे बघ पल्लवी, मी जे काही करतोय ते मी मजबुरीने करतोय. यावर मी म्हणाले की मी तुमची असहाय्यता समजू शकते. हळूहळू दीपक माझ्या जवळ येऊ लागला. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर वेदनांच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. मला मिठीत घेऊन त्याने डोळे मिटले. कदाचित तो माधुरीचाच विचार करत असावा. पण माधुरीसाठीही ती कठीण रात्र होती. पण आम्हाला जास्त वेळ वाट पाहावी लागली नाही. लवकरच मी गरोदर राहिले. माधुरीने मला शहरातील सर्वोत्तम डॉक्टरांना दाखवले. माधुरी आणि दीपक खूप खुश होते आणि माझ्या डोळ्यांसमोर तर 70 लाख रुपयांची किंमत फिरत होती. दुसरीकडे मी लक्षात घेतले होते की दीपक आणि माधुरी या दोघांसमोर त्यांचे भावी मूल फिरत होते. माधुरी गरोदर असल्याची बातमी दीपकने सर्व नातेवाईकांमध्ये पसरवली होती. आता दोघांनीही सुटकेचा निश्वास सोडला, कारण आता त्यांच्या सर्व अडचणी संपणार होत्या. सुरुवातीला तर मला वाटले होते की सर्व काही ठीक होईल, पण जसजसे दिवस जात होते तसतशी माझी अस्वस्थता का वाढत होती ते माहीत नाही. माधुरी आणि दीपक आपल्या मुलाच्या आगमनाची स्वप्ने पाहत होते. नवरा बायको दोघांनीही माझी खूप काळजी घेतली. माझा आहार खूप सुधारला होता. ते माझी नियमित तपासणीही करत होते. इतकी वर्ष मी त्यांची सेवा करत होते. आज अशी वेळ आली होती की पती पत्नी दोघेही माझी सेवा करत होते, जसे की मी या घराची राणी आहे आणि ते सर्व माझे नोकर आहेत. परंतु आमच्यासाठी एक नवीन समस्या आली होती. माधुरी गरोदर असल्याचे त्यांच्या नातेवाईकांना कळताच अनेक लोक तिला भेटायला येऊ लागले आणि विविध प्रकारचे प्रश्न विचारू लागले. आता माधुरी गरोदर नव्हती, त्यामुळे तिच्याकडे प्रश्नांची उत्तरं नव्हती आणि ती गोंधळून जायची. तेव्हा दीपक म्हणाला की आता इथे राहणे योग्य नाही, कोणी ना कोणी इथे येत राहतं, म्हणून आपण दुसऱ्या शहरात बांधलेल्या बंगल्यात राहायला जायला हवं. आपण तिथे आरामात वेळ घालवू. मी लोकांना सांगेन की डॉक्टरांनी हवामान बदलण्याचा सल्ला दिला आहे, कारण माधुरीला एकाच ठिकाणी राहताना अस्वस्थ वाटू लागले आहे. अशा प्रकारे कोणतीही अडचण येणार नाही. माधुरीला पण ही कल्पना आवडली. मग दीपकने मला आणि माधुरीला त्यांच्या दुसऱ्या घरात शिफ्ट केले. त्या घरात दीपकने आमच्या कामासाठी एक मोलकरीण आणि एक चौकीदारही पाठवला होता. त्या घरातही आवश्यक असलेल्या प्रत्येक वस्तू होत्या. माधुरीने मला प्रत्येक प्रकारे आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला. कधी कधी वाटतं की माधुरी किती चांगली मुलगी आहे, मग देवाने तिचे इतके वाईट का केले?
मग असेच काही महिने उलटले. माझे बाळ आता माझ्या पोटात लाथा मारायला लागले होते. पहिल्यांदा माझ्या पोटात बाळाची हालचाल जाणवली तेव्हा मला खूप विचित्र वाटले. अचानक एका वादळी रात्री माझे डोळे उघडले आणि मी उठून बसले. पोटाला हात लावताच अंधारात काहीतरी विचित्र वाटलं. मला असे वाटले की माझे मूल मला हाक मारत आहे आणि सांगत आहे की मी तुझे मूल आहे आई, मला कोणाला देऊ नकोस, मला तुझ्या जवळ ठेव. मला माहीत नाही या स्वप्नानंतर मला का काळजी वाटू लागली. प्रत्येक दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मला अशी स्वप्ने पडू लागली की जणू एखादे लहान मूल माझे बोट धरून रडत आहे आणि मला म्हणत आहे की आई, मला तुझ्यापासून वेगळे करू नकोस. आता मी रात्र जागूनच काढू लागले. माझे मन हळूहळू बदलू लागले, कारण आता रोज रात्री माझ्यासोबत असेच घडत होते. कदाचित आतून माझे हेतू बदलू लागले होते. मी अस्वस्थ होत होते. आता मला 70 लाख रुपये कमी आणि निरुपयोगी वाटू लागले होते. पहिले तर माझ्यासाठी पैसा महत्त्वाचा होता, मूल नाही, कारण मला आधीच 2 मुलं झाली होती. पण माझा हा विचार चुकीचा ठरला. मूल पहिले, दुसरे किंवा तिसरे असो, एक आईसाठी मूल ते मूलच असते. कदाचित माधुरीला माझे बदललेले हावभाव कळले होते. ती मला पुन्हा पुन्हा विचारत होती की पल्लवी, तू गप्पा गप्पा का राहतेस? पण मी तिच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देऊ शकत नव्हते. दीपकही दर आठवड्याला घरी यायचा आणि भरपूर फळे आणि जीवनावश्यक खाद्यपदार्थ घेऊन यायचा. मी दर महिन्याला डॉक्टरांकडून चेकअपही करून घेत होते. कसा तरी डिलेव्हरीचा दिवसही आला. माधुरीने ही गोष्ट दीपकला सांगितल्यावर त्याला खूप आनंद झाला. इतक्या महिन्यात दीपक आणि माधुरीने माझ्यावर पाण्यासारखे पैसे खर्च केले होते. इथे माझं मन माझ्या मुलासाठी पुन्हा पुन्हा तळमळत होतं. रात्रीची वेळ होती. माधुरी मला म्हणाली की सकाळी हॉस्पिटलला जायचे आहे, फक्त आजची रात्र उरली आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी तुला रुग्णालयात दाखल करावे लागेल. हे सर्व ऐकून मला भीती वाटू लागली. मला माझं मूल स्वतःपासून दूर जाताना दिसत होतं आणि हे सहन करणं मला खूप कठीण झालं होतं. या मुलाचे वडील जरी दीपक असले तरी या मुलाला जन्म देणारी आई मीच होते. मी 9 महिने माझ्या पोटात या मुलाला वाढवले आहे. मी त्याला दुसऱ्या बाईच्या मांडीवर कसे देऊ शकेन? मला वाटले होते की हे मूल माझे आहे, मी ते कोणालाही देणार नाही. माझे हेतू आणि मन दोन्ही बदलले होते. मग रात्री माधुरी तिच्या खोलीत गेल्यानंतर मी पटकन माझे सामान बांधायला सुरुवात केली. माझ्या दोन्ही मुलांना सोबत घेतले. माझा मोठा मुलगा 9 वर्षांचा होता तर माझी मुलगी 6 वर्षांची होती. मी तिथून गुपचूप पळ काढला. माझ्या प्रसूतीची वेळ असल्याने मला प्रसूती वेदनाही सुरू झाल्या होत्या. मी लवकर बाहेर आले. मी रात्रीच्या बसमध्ये चढले. मी दीपक आणि माधुरीची फसवणूक केली होती, पण मला स्वतःचे मूल हवे होते म्हणून पळून गेले. यानंतर दीपक आणि माधुरीचे काय होईल याच्याशी मला काहीही घेणं देणं नव्हतं. मला फक्त माझ्या मुलाची काळजी होती. मी माझ्या गावी पोहोचले, पण आता वेदना झपाट्याने वाढू लागल्या होत्या.
मी माझ्या घरी गेले नाही, कारण माझा नवरा 70 लाख रुपयांची अपेक्षा करत बसला होता. या 9 महिन्यात त्याने 70 लाख रुपयांची अनेक स्वप्ने रंगवली होती. जर मी रिकाम्या हाताने त्याच्याकडे गेले असते तर त्याने मला पुन्हा दीपककडे नेले असते आणि पैसे वसूल केले असते. कारण तो एक लोभी माणूस होता, जो आपल्या पत्नीला पैशांसाठी दुसऱ्या पुरुषासोबत रात्र घालवण्यासाठी पाठवू शकतो. तो माणूस आईच्या ममतेला कधीच समजू शकला नसता. मी गावाच्या बाहेर असलेल्या एका वस्तीतील दाईकडे गेले. माझी दोन्ही मुलांच्या वेळी त्या महिलेनेच डिलिव्हरी केली होती. मी दाईच्या घरी गेले आणि तिचा दरवाजा जोरजोरात ठोठावला. आता सकाळचे 5 वाजले होते. दाईने दरवाजा उघडताच तिने मला पाहिले आणि म्हणाली की यावेळी तू सुरुवातीच्या दिवसात माझ्याकडे आली नाहीस. तुझी मुलं तर खूप मोठी झाली आहेत आणि आता मुलाबद्दल विचार केला. मी म्हणाले, हो, देवाची इच्छा होती की इतक्या वर्षांनी मला हे तिसरे अपत्य मिळाले. एवढे बोलून मी गप्प झाले. मला वेदना होत असल्याने मी जास्त बोलू शकले नाही. ती म्हणाली की तुझ्या प्रसूतीची वेळ आली आहे. मी म्हणाले, म्हणूनच मी तुमच्याकडे आले आहे. मला माझे मूल सुरक्षित आणि निरोगी हवे आहे. मला भीती वाटत होती की दीपक आणि माधुरी येऊन माझे मूल माझ्यापासून हिसकावून घेतील. मला शक्य तितक्या लवकर माझ्या मुलासह दूर कुठेतरी जायचे होते. सुमारे अर्धा तासाच्या प्रसूतीनंतर मला मूल झाले. माझ्या आनंदाला सीमा नव्हती. मी ठरवलं होतं की मी माझ्या मुलाला घेऊन लवकरात लवकर इथून निघून जाईल, जेणेकरून कोणालाही माझ्याबद्दल काहीही कळू नये. मी माझ्या मुलाला माधुरी आणि दीपक यांना कोणत्याही किमतीत देणार नाही. खरं तर माधुरीचे माझ्यावर इतके उपकार होते की मी तिला माझं स्वतःचं मूल द्यायला तयार झाले होते. पण मला अचानक असं काय झालं माहीत नाही. ज्यांनी मला माझ्या वाईट प्रसंगी आधार दिला होता, आज मी त्यांचीच फसवणूक केली होती. त्यांना मुलांची स्वप्ने दाखवून मी त्यांच्या डोळ्यातील सर्व स्वप्ने हिसकावून घेतली होती. जेव्हा वचन पूर्ण करण्याची वेळ आली तेव्हा मी त्यांचा विश्वासघात केला होता. माहीत नाही की एक आई माझ्यासारखी स्वार्थी असू शकते का. मी माझ्या 3 मुलांसह दुसऱ्या गावात आले. ते एक छोटेसे गाव होते जिथे फार कमी लोक राहत होते. इथे एका जुन्या झोपडीत मी स्वतःसाठी आणि माझ्या मुलांसाठी राहू लागले. मुलांचे संगोपन करू लागले. कदाचित दीपक आणि माधुरीने मला शोधण्याचा प्रयत्न केला असेल, पण मी इतक्या दूर आले होते की त्या लोकांना त्याबद्दल काहीच कळले नाही. इथेही मी लोकांच्या घरी काम करू लागले आणि मला मिळालेल्या तुटपुंज्या उत्पन्नातून माझ्या मुलांचे पालनपोषण करू लागले. पण कदाचित मला माझ्या कृत्याची शिक्षा भोगावीच लागणार होती, कारण मी त्या दोघांचे मन दुखावले होते. अचानक माझी तब्येत बिघडली. गावातील लोकांनी मला असहाय्य समजून सरकारी रुग्णालयात दाखल केले. तिथे मला कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराचे निदान झाले आणि मी काही दिवसच जगणार आहे असे समोर आले. ही बातमी ऐकून मला असे वाटले की जणू सर्व काही बुडाले आहे. आता माझी तिन्ही मुलं अनाथ होती. कसं होईल माझ्या मुलांचं, या विचारात रात्री मी खूप रडले.
एका शेजारणीशी माझी चांगली ओळख झाली होती. आता मला माझ्या अंधाऱ्या आयुष्यात प्रकाशाचा एक किरण दिसत होता. मी तिच्या जवळ गेले आणि हात जोडून म्हणाले की मला थोडी मदत करा. मी पत्ता लिहून तिला दिला. मी म्हणाले की तुम्ही या पत्त्यावर या मुलाला सोबत घेऊन जा आणि असे सांगा की पल्लवीने तुमचा वारस तुमच्याकडे पाठवला आहे. तसेच त्या लोकांना मला माफ करायला सांगा. कदाचित त्या लोकांनी मला माफ केले तर माझे दुःख कमी होईल. माझी शेजारीण खूप चांगली बाई होती. तिने माझी अडचण समजून घेतली आणि पत्ता आणि माझा धाकटा मुलगा घेऊन ती शहरात गेली. तिथे ती दीपक आणि माधुरीला भेटली आणि त्यांना सर्व हकीकत सांगितली. पण तिचे बोलणे ऐकून त्यांना वाटले की ही बाई खोटे बोलत आहे. पण दोघांनीही मुलाच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहिले तर तो हुबेहूब दीपक सारखाच होता. आता दोघांचाही त्या बाईच्या बोलण्यावर विश्वास बसला होता. दीपक आणि माधुरी माझ्यावर खूप रागावले होते. त्यांना माझी मदत करायची नव्हती. पण माझ्या शेजारणीने त्यांना सांगितले की पल्लवीच्या जीवाला धोका आहे, तिला उपचारासाठी शहरात आणावे लागेल आणि ऑपरेशन देखील करावे लागेल, अन्यथा तिचा मृत्यू होईल. माधुरी आणि दीपक यांना आजपर्यंत मूल झाले नव्हते. मी पळून गेल्यानंतर त्यांनी मूल होण्याची इच्छाच संपवली. दीपक म्हणाला की कदाचित देवाला मला मूल होऊ नये असेच वाटते. देवाला नको असेल तर दुसरं लग्न केलं तरी मला मूल होणार नाही, असा विचार करून त्यांनी मुलाचा विचार मनातून काढून टाकला होता. मग दोघेही माझ्या मुलासह मला भेटायला आले. मला पाहताच त्यांच्या आठवणी ताज्या झाल्या. मला खूप वेदना होत असल्याचे पाहून त्यांनी मला माफ केले, पण तू आमच्याशी चांगली वागली नाहीस अशी तक्रार त्यांनी केली. तू पळून गेल्यावर आम्ही लोकांना सांगितले की आमच्या मुलाचा जन्म हॉस्पिटलमध्ये झाला आहे, पण कोणीतरी ते हॉस्पिटलमध्येच चोरले आणि आम्हाला काहीच कळले नाही आणि आम्ही पुन्हा निपुत्रिक राहिलो. आम्हाला माहीत नव्हते की 3 वर्षानंतर आम्ही आमच्या मुलाला असे भेटू. मी हात जोडून दोघांची माफी मागितली. दोघांनी मला माफ केले. त्यांनी मला शहरातील डॉक्टरांकडे नेले आणि तिथे माझ्यावर उपचार केले. खरं तर त्या दोघांचे मन दुखवून मी जे पाप केले होते त्याची शिक्षा मृत्यू म्हणून खूप कमी होती, पण माझ्या मुलांचे नशीब चांगले होते म्हणून मी वाचले. माझ्या नवऱ्याचा अवघ्या वर्षभरापूर्वीच अपघाती मृत्यू झाला होता. मी दीपक आणि माधुरीच्या मुलाला त्यांच्या स्वाधीन केले आणि मी माझ्या मुलांसह माझ्या गावी गेले. आता ते लोक त्यांच्या आयुष्यात आनंदी आहेत आणि इथे मी माझ्या मुलांसह आनंदी आहे. इतक्या वर्षानंतरही माधुरीने तिचे वचन पाळले होते. तिला मुलगा मिळाल्यानंतर तिने मला 70 लाख रुपये दिले आणि दर महिन्याला पैसे देत राहिली. त्या चांगल्या लोकांचे मी खूप वाईट केले याचा मला खूप पश्चाताप वाटत होता. रुग्णालयातून चोरीला गेलेला आमचा मुलगा मला परत मिळाल्याचे दीपक आणि माधुरीने सर्व नातेवाईकांना सांगितले होते. आता ते लोक त्यांच्या आयुष्यात खूप आनंदी आहेत. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.